Badlapur पोलीस ठाण्याबाहेर देखील मोठा राडा पाहायला मिळाला. दोन गटात हा राडा झालाय. महायुतीमधील मित्रपक्ष भाजप आणि शिवसेना शिंदे गटामध्ये हा तुफान राडा झालाय. भाजप उमेदवार रमेश सोळसे यांच्या मुलाला मारहाण केल्यानंतर हा राडा झालाय. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत लाठीचार्ज करत गर्दी पांगवली. प्रभाग क्रमांक 22 मध्ये मतदान केंद्राच्या बाहेर उभा असताना मुलाला मारहाण करत असल्याचा जाब विचारल्यामुळे हा राडा झाल्याची माहिती मिळते. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार निशा ठाकरे या ठिकाणी भाजप उमेदवार विरुद्ध निवडणूक लढवत आहेत आणि सध्या या परिसरामध्ये तणावाचं वातावरण आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. तर या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. अमजद खान सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमजद, Badlapur मध्ये देखील भाजप आणि शिंदे गटात मोठा राडा झालाय आणि पोलिसांना शांतता प्रस्थापित करण्यासाठी लाठीचार्ज देखील करावा लागलाय.
सागर, Badlapur नगर परिषदेसाठी सकाळपासून मतदान सुरू आहे आणि मतदान केंद्रावर मतदारांमध्ये उत्साह देखील पाहायला मिळत आहे. मात्र काही ठिकाणी शिवसेना शिंदे गट आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आल्याने राडा झाला आणि 2 ते 3 ठिकाणी राडा झाल्याची माहिती आहे. सध्या Badlapur आत शांत आहे, परंतु काही वेळापूर्वी Badlapur पूर्व पोलीस स्टेशन मध्ये जे शिवसेना शिंदे गट आणि भाजप कार्यकर्ते आमने सामने आले होते आणि त्या ठिकाणी चांगलाच वाद झाला होता. पोलिसांना लाठीचार्ज करून जे जमलेले कार्यकर्ते होते त्यांना पांगवले. त्यानंतर परिस्थिती शांत झाली. भाजपचे रमेश सोरसे हे उमेदवार आहेत. Badlapur नगर परिषद निवडणुकीसाठी पहिल्या क्रमांक 22 मधून ते निवडणूक लढत आहेत. त्यांच्यासमोर शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार आहेत. एका बूथवर सुरवसे यांच्या अल्पवयीन मुलगा उभा असताना शिंदे गटाच्या एका कार्यकर्त्यांनी त्याला हटकलं. त्यानंतर वाद झाला आणि या वादानंतर शिवसेना शिंदे गट आणि भाजप कार्यकर्ते आमने सामने आले आणि जोरदार राडा झाला. सध्या या ठिकाणी मतदान सुरू आहे. आतापर्यंत Badlapur नगर परिषद निवडणूक साठी 40% मतदान झाले आहे. सध्या शांतता आहे. पोलिसांनी यासाठी कडोकड बंदोबस्त तैनात केला आहे. सध्या निवडणूक सुरू आहे.
नक्कीच अमजद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.